मध्य प्रदेशातील सेंधवाकडून गुजरातकडे शिरपूर मार्गे महामार्गावरून देशी विदेशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या टाटा कंपनीच्या कंटेनरवर 22 मार्च रोजी सकाळी तालुका पोलिसांनी धडक कारवाई करीत लाखोंचा मुद्देमाल जप्त करून दोघं संशयितांना ताब्यात घेत अटक केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई आग्रा महामार्गावर तालुक्यातील पळासनेरजवळ चेकपॉईंट लावण्यात आला आहे. 22 मार्च रोजी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना अवैध दारूची तस्करी होत असल्याची मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर चेकपोस्टवर पथकाने सापळा रचला. सकाळी 6 वाजेच्या सुमारास संशयित NL 01 AG 9252 या क्रमांकाची टाटा कंपनीचे कंटेनर दिसून आल्याने चौकशी करीत कंटेनरसह दोघांना ताब्यात घेतले. पथकाने वाहनाची तपासणी केली असता 20,00,048 रुपये किमतीची summer special vodka, Russian vodka, McDowell number 1 विदेशी दारूचे 300 खोके आढळून आल्याने 20 लाखांच्या कंटेनरसह 48,48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर दारूची गुजरात राज्यात तस्करी होत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले असून चालक विजयकुमार प्रताप सिंग वय 32, प्रदीप कुमार मानसिंग वय 33, दोघं राहणार गावनवा, तालुका राजगड, जिल्हा चुरू, राजस्थान यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करीत अटक केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Lok Sabha निवडणूक 2024 अनुषंगाने शिरपूर तालुका येथे मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या आदेशान्वये अवैध प्रवासी वाहतूक, अवैध वस्तूंची वाहतूक याच्यावर प्रतिबंध करून कारवाई करण्या अनुषंगाने पळासनेर येथे चेकनाका नेमण्यात आलेला आहे. दिनांक 22 मार्च 2024 रोजी पहाटे गोपनीय माहिती मिळाली, एक टाटा कंपनीचा कंटेनर ज्यामध्ये देशी विदेशी दारूचा साठा घेऊन गुजरात राज्यात जाणार आहे. त्याप्रमाणे पळासनेर येथील चेकनाका येथील अंमलदार व त्याचप्रमाणे इतर त्यांच्या मदतीला अंमलदार नेमून नाकाबंदी केली. त्या दरम्यान सदर गोपनीय माहिती मिळालेला कंटेनर त्या ठिकाणी आला. त्या कंटेनरचे चालक विजयकुमार प्रताप सिंग व क्लीनर प्रदीप कुमार मानसिंग, दोघे राहणार राजस्थान, यांच्याकडे कंटेनरमधील मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी मालाबाबत कुठलीही योग्य माहिती दिली नाही. त्यामुळे आम्ही सदर कंटेनर हे पोलीस स्टेशन येथे आणून पंचांसमक्ष कंटेनरची पाहणी केली. कंटेनरमध्ये एकूण 48,48,000चा अवैध मुद्देमाल आढळून आला. त्यामध्ये 17,28,000चा समर स्पेशल वोडका, 7,05,000चा रशियन वोडका व 4,15,000चा मॅकडोवेल असा अवैध दारूसाठा मिळून आला. सदर कंटेनर हे नागालँड पासिंगचे असून त्याचा नंबर नागालँड 01 AG 9252 असा आहे. या अनुषंगाने शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्याचा योग्य तपास करीत आहोत. धन्यवाद.